ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
एक असं म्हणणं होतं का यांनी आता सगळ्यांना माहिती, सगळ्या पत्रकारांना माहिती, सगळ्या गाववाल्यांना माहिती, कुठलंही काम केल्यावर तिथं पत्र्याचा बोर्ड लावणं बंधनकारक आहे का नाही, त्याचं एस्टिमेटमध्ये प्रयोजन असतं का नाही. मग माझं म्हणणं आहे माझ्या मनसरकरांना तुम्ही तो बोर्ड लावा. म्हणजे बीबी मोरेने समजा एखादा रस्ता केलाय 2 कोटी रुपयाचा, मनसरकरांना फील घेता आलं पाहिजे ना, अरे मी 2 कोटीच्या रस्त्यावरून चाललो, मी 10-50 लाखाच्या पेविंग ब्लॉकमध्ये चाललोय, मी 50 लाखाच्या मुतारीत जाऊन आलो, याचं फील कधी येणार? तुम्ही ते बोर्ड लावल्याशिवाय फील येईल का आम्हाला? आणि हे कळू द्या लोकांना हे ठेकेदार कोण आहे आणि किती कोटीची कामं आहे. माझ्या पुढं समजा माझं घर 20 लाखाचं आहे आणि माझ्या पुढं जर गटर 5 कोटीचं असेल तर मला पण त्याचा फील घेऊ दे ना, मी 5 कोटीच्या गटाराच्या बाजूला राहतो, हा फील कधी घेणार मी आम्ही मनसरकर? असं माझं स्पष्ट मत आहे. हा सगळा म्हणजे हे दाखवायचा होता. आणि अनेक रस्ते मी तुम्हाला सांगतो, मोरडेवाडीचा आज रोड आहे, किती दिवसापासून मोरडेवाडीवाले त्या खड्ड्यातून जातात, काम का बंद आहे माहिती आहे? संबंधित ती लोक म्हणतात ना मी लय लक्ष देतो, मी लय पाहतो, त्यांनी 15-15, 20-20 लाख रुपये घेतले मोरडेवाडीच्या रस्त्याचे. ठेकेदारापुढे प्रश्न असतो, अरे पहिले आणि पहिले पैसे दिल्याशिवाय हा पण म्हणती नाही, मग ते हा कसे, मग ते कामाचं त्या बिचाऱ्या. आणि ती मुलं कोण घेतात, इंजिनियर वगैरे एखादा मुलगा पहिले 20 लाख रुपये त्यांना देतो, मग ते काम XYZ कार्यकर्त्याच्या नावावर येतं, कार्यकर्ता काय ठेकेदार नसतो, तो परत एखाद्या इंजिनियरला विकतो 10-20 लाखाला. मग मला म्हणायचं 1 कोटीच्या कामात खरे पैसे शिल्लक किती राहतात विकास कामासाठी? आणि आजही ती अशी अनेक कामं अपूर्ण आहेत. मी तुम्हाला मागाशी सांगितलं, नाट्यगृहाचा ठेकेदार पळून गेलाय, काम सोडून. आता मी बोलल्यानंतर आज उद्या त्याला धरून आणतील आणि हे करतील. पण जर एवढे पैसे वाटायला लागत असेल तर खरंच सांगा, ही नगरपंचायत करून चूक झाली, मला तरी वाटतं बा चूक झाली, मी मान्य करतो. कारण याचा पहिली कागदावर जर सही होती नगरपंचायत करण्याची तर ती माझी होती. आणि मी वारंवार सुद्धा म्हणतोय का बा ही नगरपंचायत करून मी कुठंतरी या ठेकेदारांना किंवा गाव पुढाऱ्यांना किंवा या अधिकाऱ्यांना पुरण करून दिलं असं मला स्वतःला वाटायला लागलं. असा साधारण विषय. आता फक्त मी 2च ठेकेदार आणले, सगळे ठेकेदार आणले नाही, गावात अनेक ठेकेदार आहेत. आणि तुम्हाला यांची एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. तीन निविदा आल्या ना, आता तुम्ही बीबी मोरेच्या याच्यात तुम्हाला मी मगाशी वाचून दाखवलं, कोणी टेंडर भरलं होतं, कातोरे वळसे पाटील एंटरप्राइजेस आणि बीबी मोरे. मग यांचं कसं ठरलंय, मोरे ते का नाट्यगृहाचं जर तुम्ही टेंडर पाहिलं ना, नाट्यगृहाचं टेंडर कोणी भरलंय, सुधीर कातोरेला टेंडर भेटले आणि DB म्हणून आणि DM construction. नाही, सुधीर कातोरेने सांगितलं मी तिकडचं खातो, तू इकडचं खा, आणि ते 0.0मध्ये मॅनेज केलं. एकाच गाडीत बसून येतात ते स्थळपाणी अहवाल घेतात. आणि तुम्ही मी आता बँकेचे डिटेल्स सुद्धा मागवले, जर तुम्ही जे काय अनामत रक्कम असतात एकाच बँकेतून ते पैसे ट्रान्सफर झाले असा माझा धडधडीत आरोप आहे. फक्त माझ्याकडे ते डिटेल्स नाही आहे. SBI बँकेतून यांच्या अनामत रक्कमा सुद्धा एकाच बँकेतून एकाकडूनच गेल्या तिघांच्या. म्हणजे फक्त मंचर नगरपंचायत जी लोकल बॉडी येईल, कोण येईल काय येईल, आरक्षण आहे अजून त्याच्यात कसं तिथला सगळा मलिदा संपवायचा हा खरा तर मोठा डाव आहे. आणि माझी दोन्ही नेत्यांना विनंती का आमचा तुमच्यावर कधीच आरोप नव्हता आणि नाही. फक्त हे जे काय तुमचे इथले गावातले स्वयंघोषित पुढारी आहेत, सगळेच वाईट आहेत असं म्हणत नाही मी, पण जे आहेत ज्यांना मिरच्या लागतात, जे पत्रकार परिषद घेतात, जे बोलतात त्यांना हे 100% मोठ्या नेत्यांना चुकीचं काहीतरी सांगतात असं माझं स्पष्ट मत आहे. एवढ्यासाठी आपल्याला खरं तर बोलवलं होतं. आणि मी पासून आमरण उपोषणसुद्धा मी 13 पासून आमरण उपोषण छत्रपती शिवाजी महाराज चौकात चालू करणार आहे. माझी उलट मनसरकरांना विनंती आहे, मी मनसरकरांना याच्यात इन्व्हॉल्व करून एक जनहित याचिका सुद्धा दाखल करणार आहे. निकाल लागेल तेव्हा, आणि अधिकारी आज बदलून जातील पण केलेल्या कागदावरची सही आहे ना आयुष्यभर त्यांच्या मागं राहणार, त्यांना काही याच्यातून सुट्टी नाही, असा हा विषय होता. आणि मेन म्हणजे आमरण उपोषण आणि मी आमचे अंबादास दानवे आहेत विधान परिषद नेते, त्यांच्याशी बोललोय. ते 25 तारखेला आपल्या भागात येणार आहेत, त्यांनाही ते पेपर दाखवणार आहे आणि त्यांनाही सांगणार आहे का हा मनसरकरांचा आवाज तुम्ही विधान परिषदेत मांडा. नामदार वळसे पाटील साहेबांना सुद्धा सांगणार आहे, साहेब हे असे असे पेपर आहेत, मी वेळ मागणार आहे दोघांकडे, आढळराव दादा असतील किंवा वळसे पाटील साहेब असतील, दोघांकडे वेळ मागणार आहे. हे असे पेपर आहे, ही मनसरकरांची लूट आहे, हे काय तुमचे जे काय गावचे काही कार्यकर्ते असतील हे काय तुम्हाला सांगणार नाही का कसं कसं होतंय. पण मला माहिती आहे तुम्हाला साहजिक कुठल्याही नेत्याला वाईट वाटणार, अरे आपण एवढा निधी आणलाय सर्वसामान्यासाठी आणि त्याचं हे काय चाललंय, बाबा त्याचं सोशल मीडियात काय आज चालते, असे म्हणजे विषय होते. त्यासाठी खरं तर आपल्याला आज बोलवलं होतं. यावर तुमचे काय कोणाचे प्रश्न असतील?